नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. 20 एप्रिलपासून गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू होत आहे. बऱ्याच महिला गुरुचरित्र पारायण करत असतात. जे कोणी गुरुचरित्र पारायण करते त्यांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. वर्षातून कमीत कमी 3 गुरुचरित्र पारायण करावेत असे म्हटले जाते. पण काही संसारिक अडचणी, कोणी जॉब करत असेल, कोणाची लहान मुले असतील तर त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असून देखील त्या गुरुचरित्र पारायण करू शकत नाहीत. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्राचे पारायण जरूर करू शकतात. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर जितके फळ मिळते तितकेच फळ सप्तशती गुरुचरित्राचे पारायण केल्यानंतर मिळते. पण असे नाही की गुरुचरित्र पारायण करावे लागत नाही. गुरुचरित्राचे पारायण करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. गुरुचरित्राला पाचवा वेद मानले जाते. प्रचंड दैवी शक्ती असलेला हा ग्रंथ आहे. तुमच्या कितीतरी अशक्य गोष्टी गुरुचरित्राचे पारायण केल्याने सुटतात. 20 एप्रिल ते 26 एप्रिल या काळामध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह आहे. तर या काळात आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर तुम्ही करू शकता. पण ज्यांना शक्य नाही, जॉबमुळे किंवा इतर काही कारणामुळे, कोणाचे लग्न असेल, लग्नासाठी बाहेर जावे लागत असेल, आपण गुरुचरित्र पारायण करणार नसाल तर आपण सप्तशती गुरुचरित्र पारायण करू शकता. सप्तशती गुरुचरित्र पारायण कसे करावे, हे पारायण करत असताना कोणते नियम अटी आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. टेंबेस्वामी रचित सप्तशती गुरुचरित्र पारायण हे तुम्ही 7 दिवसांचे एक पारायण करू शकता किंवा रोज एक याप्रमाणे 7 दिवसांचे 7 पारायण हे तुम्ही करू शकता. सप्तशती गुरुचरित्र वाचण्यासाठी संपूर्ण एक पारायण करण्यासाठी आपल्याला 1.5 ते 2 तासाचा कालावधी लागतो. तर आपण रोज एक केले तर आपल्या 7 दिवसांचे 7 पारायण होतात. तुम्हाला तितकाही वेळ नसेल तर आपण रोज तुम्ही सप्तशती गुरुचरित्रामध्ये दिल्याप्रमाणे थोडे थोडे अध्याय वाचून आपण 7 दिवसांचे एक पारायण करू शकता. सप्तशती गुरुचरित्राचे पारायण करत असताना पूजा मांडणी करणे आवश्यक आहे का? तर आपण आपल्याला शक्य असेल तर आपण पूजा मांडणी करू शकता. पूजा मांडणी केली तर खूपच छान, आणि नाही शक्य तुम्ही पूजा मांडणी करू शकत नसाल तर तुम्ही आपल्या देवघरासमोर बसून हे सप्तशती गुरुचरित्र वाचू शकता. आपल्याला देवघरासमोर बसून वाचणे शक्य नसेल तर आपण हॉलमध्ये किंवा आपण किचनमध्ये बसूनसुद्धा आपण हे सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकता. बेडरूममध्ये बसून तुम्ही हे सप्तशती गुरुचरित्र वाचू नका किंवा अंथरुणावर बसून, बेडवर बसून हा ग्रंथ तुम्ही वाचू नका. आपण ग्रंथ वाचत असताना काही संकल्प करणार असाल किंवा आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ वाचणार असाल तर आपण संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. मी इतके संकल्पयुक्त पारायण करणार आहे असे बोलून जर संकल्प करणार असाल तरी देखील चालेल किंवा संकल्प न करताही तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता. तुम्ही एकच पारायण करणार असाल तर संकल्प करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही 7 पारायण करणार असाल किंवा एखादी इच्छा तुमची पूर्ण व्हावी म्हणून जर तुम्ही पारायण करणार असाल तर आपण संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही व्हिडिओ नक्की बघा आणि संकल्प करा. हे पारायण करण्यासाठी पूजा मांडणी केली असेल तर खूप छान, आणि नसेल तर आपण ज्यावेळी आपण वाचनासाठी बसतो त्यावेळी आपण आपल्या देवघरामध्ये धूपदीप लावायचं आहे आणि मगच आपण वाचनाला सुरुवात करायची आहे. प्रथम आपण श्री गणेशाचे स्मरण करायचं आहे किंवा गणपतीचा तुम्ही कोणताही मंत्र म्हटला तर चालेल आणि त्यानंतर आपण ग्रंथ वाचण्यास सुरुवात करायची आहे. ग्रंथ वाचून झाल्यानंतर आपण श्री गणेशाची आरती आणि श्री दत्तात्रयांची आरती आपण करायची आहे. त्यानंतर आपण नमस्कार करून तेथून उठायचं आहे. तुम्ही जर 7 दिवसांची 7 पारायण करणार असाल त्यावेळेला आपल्याला प्रत्येक दिवशी एकूण 1 ते 53 अध्याय रोज वाचायचे आहेत. तर हे 1 ते 53 अध्याय वाचत असताना आपण जागेवरून उठायचं नाही. पूर्ण अध्याय वाचून झाल्यानंतरच आपण जागेवरून उठायचं आहे. ग्रंथ वाचनाची रोजची जागा आणि वेळ ही एकच असावी. एक दिवस सकाळी वाचले, एक दिवस संध्याकाळी वाचले असे करू नका. जर एखाद्या दिवशी काही अडचणीस्तव आपण जर थोडा मागे पुढे वेळ झाला तर चालेल, पण रोजच असे सकाळी एकदा संध्याकाळी एकदा असे नको, तर एकाच वेळ वाचण्याचा प्रयत्न करा. पारायण काळामध्ये जी पारायण करणारी व्यक्ती आहे त्यांनी कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर आपण मांसाहारही बंद करायचं आहे. घरात आपल्या मांसाहार करायचा नाही. घरातील व्यक्तींनीही सप्ताह काळामध्ये मांसाहार अजिबात करू नये. त्याचबरोबर आपण परायणही टाळायचं आहे. एखादी महिला जर पारायण करत असेल आणि तिला जर मासिक पाळी आली तर ती इतर कोणाकडूनही आपले पारायण पूर्ण करू शकतात. सुतक आले तर आपण पारायण पूर्णपणे बंद करायचं आहे. ज्यावेळी आपले सुतक फिटेल त्यानंतर आपण नव्याने पारायण केला तरी देखील चालेल. आपले हे पारायण 7व्या दिवशी म्हणजे 26 एप्रिलला संपेल. त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर आपण जो काही शेवटचा अध्याय आपला वाचायचा आहे तो आपण वाचून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण श्री गणेशाची आरती, दत्त महाराजांची आरती म्हणायची आहे आणि आपण या पारायणाचे उद्यापन करायचे आहे. आपल्याला शक्य असेल तर आपण या दिवशी एखादी जोडपे जेवायला बोलवू शकता आणि नाही शक्य नसेल तर आपण थोडीशी शिदा आपण दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा एखाद्या गरजवंताला आपण दिली तरी देखील चालेल. अशा पद्धतीने या पारायणाचे आपण उद्यापन करायचे आहे. अशा पद्धतीने आपण या सप्ताह काळामध्ये सप्तशती गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. काही शंका असल्यास कमेंट करून नक्की विचारा. आजचा व्हिडिओ येथे थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.